नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
दोन दिवसामध्ये या उपोषणाचा कुठल्या प्रकारचा मार्ग जर नाही लागला तर जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या वतीने पंचायत समिती या ठिकाणी त्या कार्यालयाला कुलूप लावण्यात येईल, हा इशारा या ठिकाणून देतोय सगळ्यांच्या वतीने. धन्यवाद. आज उपोषणात आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सुभानपूरचे उपोषण आहे आणि आत्ताच या उपोषणकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं होतं, तरी आपण जे उपोषणकर्ते पोलीस स्टेशनला गेले होते त्यांची आज आपण प्रतिक्रिया घेणार आहे. ताई, आपलं काय नाव?
शारदा राजू खरात.
बरं, पोलीस स्टेशनला तुमचं आता काय बोलणं झालं? तुम्हाला बोललो होतं पोलीस स्टेशनला तर
त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं, तर ते म्हणते की बांधकाम सुरू झालेलं आहे, पण बांधकामाचे पुढचे दोन कॉलम नाही आहे, मागचे दोन कॉलम आहे, तर दोन कॉलमचे फक्त त्यांनी ती बांधणी साईड दाखवली. मग त्यांचं असं म्हणणं आहे तुमचं उपोषण उठवा, पण आम्हाला त्यांना आमचं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला लेखी लिहून द्यावा, आठ दिवसाची हो का दहा दिवसाची हो, पण ते आम्हाला नाही म्हणते. ते म्हणते की आम्ही शासनाची, म्हणजे मग हे शासनाचे ते आम्हाला गुमळा करून इठून उठून देण्याचे प्रयत्न करू राहिले. म्हणजे आमचं आम्ही त्याच्यात ॲग्री होत नाही, आम्हाला ते ॲग्री नाहीच आहे.
विचारलं तिथं जाऊन सनी की तुम्हाला आमचा त्या गावच्या लोकांवर आमचा काही भरोसा राहील नाही, पण तुम्ही साहेब तुमची काही ना काही तुम्ही समजा शेवटी गरीबाची आईबाप म्हणते, सरकार म्हणलं म्हणजे गरीबाची आईबाप आहे, मग तुम्ही समजा शेवटी पैसेवाल्याचे कामं करते, आमच्या गरीबाचे का तुम्ही कानावर घेत नाही? आम्ही तुमच्या इथं झाले, इथं किती सहा महिने झाले तुमच्या ताब्यात आहे, आम्ही हिंडू फिरू राहिलो, गरीब गरीब जनता पोटाला मरू राहिले, तुमच्या दारात येऊन बसू राहिलो, तुम्ही आमची काळजी काय घेत नाही? ते म्हणजे आम्ही तुमची येऊ राहिलो, आम्ही तुमच्याच ताब्यात इथं बसू राहिलो, आम्ही बसू राहिलो ना, पण ते बसून आमच्यासाठी करतात काय? नुसते येऊन बसतात, घरी जातात, आम्ही गाऱ्या पाण्यात इथं बसू राहिलो. ते म्हणजे तुम्हाला भरोसा वाटत नाही, तुम्ही आमच्यावर भरोसा करून राहिले. आता याचा भरोसा करून सनी आम्हाला तिथं दोनच कॉलम नुसते पडेल दिसू राहिले, आम्हाला चारी चारी कॉलम दावा तुम्ही, आम्ही उठून जातो इथून सनी. ते आमची मान्यच करून राहिले. ते म्हणजे आम्ही सरकारची तुमची आम्ही लिखी बी देत नाही, द्यायची लिखी आम्हाला नाही, त्यांची द्यायची लिखी पाहिजे ना, ते आम्हाला द्यायला पण तयार नाही. आता काय करावं याच्यानंतर सांगा बाबा तुम्ही.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला आत्ताच उपोषणकर्त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आता पोलीस स्टेशनमध्ये आता अविनाश पाटील यांच्याकडे तहसीलदार म्हणून थोडा दिवसासाठी चार्ज आहे, ते त्या ठिकाणी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक बिडवे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्याच माध्यमातून म्हणजे हे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून म्हणजे किरण बिडवे यांच्या माध्यमातून सगळी ही हालचाल चालू आहे. या आपल्या भोकरदन तालुक्याला चार लोकप्रतिनिधी आहेत. या चार लोकप्रतिनिधीचा काही कुठल्याही प्रकारचा काही उपयोग नाही, कारण हा तंटा जो आहे हे भांडण त्यांच्याकडून थांबवू शकत नाही आणि या भांडणाला थांबवण्यासाठी किरण बिडवे या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी सहकार्य करत आहे. परंतु आत्ता सहकार्य त्यांची भूमिका अशी दिसून येत आहे की या ठिकाणी फक्त त्यांची लेखी देण्याची कोणाची तयारी नाही आणि उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे आम्हाला लेखी पाहिजे.
जोपर्यंत आम्हाला लेखी पुरावा कुठल्याही प्रकारचा मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. यानंतर तुम्ही काय करणार?
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही.
ही ठाम तुमची भूमिका आहे.
आमची ही ठाम भूमिका आहे.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.